फेक नरेटिव्हला आम्ही थेट नरेटिव्हनं उत्तर दिलं असं Devendra fadanvis यांनी म्हटलंय. पहिली सलामी हरियाणानं दिली आणि दुसरी महाराष्ट्र देईल असा विश्वास फडणवीसांनी व्यक्त केलाय. जे हरियाणामध्ये घडलं तेच महाराष्ट्रात घडेल असंही त्यांनी म्हटलंय. सकाळच्या भोंग्याला विचारा आता कसं वाटतंय असा टोमणा देखील फडणवीसांनी संजय राऊतांसह काँग्रेसवर देखील केलेला आहे. राहुल गांधी विरोधी पक्षनेते झाल्यावर नौटंकी करतायत असंही फडणवीसांनी म्हटलंय. आता जनता विरोधकांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. हरियाणामध्ये मिळालेल्या विजयानंतर मुंबईमध्ये भाजप नेत्यांनी जल्लोष केला. यावेळी फडणवीसांनी ढोल ताशे वाजवण्याचा आनंदही लुटला.
आम्हाला हरवलं ते चौथा पक्ष होता फेक नरेटिव्ह नावाचा. त्या फेक नरेटिव्हनी आम्हाला त्या ठिकाणी पराजित केलं. देशामध्येही आपण लोकसभा जिंकलो, पण आपली काही जागा कमी झाल्या याचं कारण फेक नरेटिव्ह होता. पण ज्या दिवशी हे आपल्या लक्षात आलं, महाराष्ट्रासहित देशामध्ये आपण ठरवलं आता फेक नरेटिव्हचं उत्तर थेट नरेटिव्हने आपण देऊ, थेट नरेटिव्हने. आपल्या महाराष्ट्रातले महाविकास आघाडीचे लोक काल रात्रीपासून स्क्रिप्ट लिहून बसले होते, आम्ही जिंकणार मग काय बोलणार. सकाळी नऊ वाजताचा भोंगा रात्रीच तयारी करून बसला होता, आता काय काय बोलून काय काय नको असं त्याला वाटत होतं. मला त्यांना विचारायचं, आता कसं वाटतंय, आता कसं वाटतंय? या निवडणुकीचा अन्वयार्थ काय आहे? या निवडणुकीचा अन्वयार्थ हाच आहे की देशातली जनता केवळ आणि केवळ मोदीजींच्या पाठीशी आहे. राहुल बाबा या ठिकाणी विरोधी पक्षनेते झाल्यानंतर नाटक आणि नौटंकी करतायत, त्याला कोणी भुलणार नाही हे हरियाणाच्या जनतेने सांगून दिलं. आणि राहुलजींना विरोधी पक्ष नेता झाल्यानंतर पहिली सलामी ही आता हरियाणाने दिलेली आहे आणि याच्या नंतरची सलामी महाराष्ट्र देणार आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला देखील मी सांगू इच्छितो, विजयाने आम्ही मातणार नाही. विजय मिळाला, आम्हाला आनंद आहे, पण या विजयाने आम्हाला अधिक काम करण्याचा आत्मविश्वास दिलाय. या विजयाने आम्हाला अधिक नम्रता शिकवली आहे. या विजयाने आम्हाला हे सांगितलंय की जनतेत राहून जनतेची कामं केली तरच विजय मिळतो. फेक नरेटिव्हवर एखादी निवडणूक जिंकता येते, पण जनतेची कामं करूनच तुम्हाला वारंवार निवडणुका जिंकता येतात.